शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, ह्या बाजारपेठेमध्ये मिळाला कापसाला सर्वाधिक भाव. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या बाजारपेठेमध्ये कापसाला सर्वाधिक भाव गेलेला आहे आणि कुठे कापूस हा दहा हजार रुपये पार गेला आहे, ही संपूर्ण माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण बघू शकतो मित्रांनो, आज सेलूमध्ये जास्तीत जास्त आठ हजार दोनशे दहा, तर मित्रांनो परभणीमध्ये नऊ हजार पाचशे पंचेचाळीस या प्रकारचा कापसाला भाव हा गेलेला आहे. तर आपण बघू आता पुढील पाच सहा बाजारपेठेंचा आपण मित्रांनो जाऊन तिथलचे कापसाचे बाजारभाव बघितले. चला तर आपण आता बघू एक एक बाजारपेठेचा स किती आवक झाली आणि किती प्रमाणे कमीत कमी आणि जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दर काय कापसाला गेला हे आपण आता बघणार आहोत. तर मित्रांनो, आजची पहिली बाजारपेठ आहे ती म्हणजे बाजार समिती सावनेर. आवक आली मित्रांनो तीन हजार क्विंटलची. तारीख मित्रांनो नऊ तीन दोन हजार चोवीस. कमीत कमी दर दर बघितला आपण तर तिथे भेटला मित्रांनो सात हजार तीनशे रुपये. जास्तीत जास्त दर मिळाला मित्रांनो सात हजार तीनशे पंचवीस रुपये. आणि आपण जर सर्वसाधारण दराचा विचार केला तर आज कापसाला सावनेरमध्ये सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये. चला तर आता आपण पुढची बाजारपेठ बघू. मित्रांनो, ती आहे बाजार समिती देऊळगावराजा. बाजार समिती देऊळगावराजामध्ये आवक आली आहे मित्रांनो दोन हजार सातशे क्विंटल. दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस. कमीत कमी दराचा जर आपण विचार केला तर तो आहे सात हजार शंभर रुपये. जास्तीत जास्त दर बघितला तर आठ हजार पाचशे तीस रुपये. आणि जर आपण सर्वसाधारण दराचा विचार केला देऊळगावराजा बाजार समितीमध्ये तर तो आहे आठ हजार दोनशे पन्नास रुपये. चला आता आपण पुढची बाजारपेठ बघू. ती आहे मित्रांनो वरोरा. वरोराची जर आपण आवक बघितली तर एक हजार एकशे चोपन्न क्विंटल. दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस. कमीत कमी दराचा जर आपण विचार केला तर सहा हजार शंभर रुपये. जास्तीत जास्त दर आहे मित्रांनो सात हजार आठशे एक रुपये. आणि सर्वसाधारण दराचा जर आपण विचार केला वरोरा बाजार समितीमध्ये तर तो आहे सात हजार दहा रुपये. त्यानंतरची जर बाजारपेठ बघितली आपण बाजार समिती वरोरा खंबाळ, आवक आलती सातशे सत्तर क्विंटल. दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस रोजीची. मित्रांनो ही हे नऊ भाव आहे मित्रांनो नऊ तीन दोन हजार चोवीसचे. कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे तीस रुपये. जास्तीत जास्त दराचा जर आपण विचार केला तर नऊ हजार दोनशे रुपये. सर्वसाधारण दर आहे तिथे आठ हजार चारशे पन्नास रुपये. चला तर आता आपण पुढची बाजार समिती बघू. आपण जर पुढच्या बाजार समितीचा विचार केला तर ती आहे सेलू. सेलू बाजार समितीमध्ये आज दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी आवक आलती एक हजार सत्तर क्विंटलची. त्यानंतर जर सेलूचा आपण विचार केला तर कमीत कमी दर मिळाला आहे सेलू सेलू बाजार समितीमध्ये सात हजार पाचशे ऐंशी रुपये. आणि जर जास्तीत जास्त दराचा आपण विचार केला तर सेलूमध्ये बघू शकता तुम्ही नऊ हजार तीनशे पन्नास रुपये. आणि जर सर्वसाधारण दराचा सुद्धा आपण विचार केला सेलूचा तर सेलू बाजार समितीमध्ये सर्वसाधारण दर आहे आठ हजार आठशे तीस रुपये. चला आता आपण पुढची आणि शेवटची बाजारपेठ बघू, ती म्हणजे परभणी. परभणी बाजार समितीचा जर आपण विचार केला तर आवक आलती नऊशे सत्तर क्विंटल नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी. कमीत कमी दर हा परभणी बाजार समितीमध्ये मिळाला आहे आठ हजार तीनशे रुपये. म्हणजे जो भिजलेला किंवा ओला कापूस होता त्या कापसाला जर आपण सर्वसाधारण दर बघितला तो आला आहे आठ हजार तीनशे रुपये. आणि जास्तीत जास्त जर चांगला कापूस असेल म्हणजे चांगला वाळेल तर त्या कापसाला मिळाला आहे नऊ हजार सातशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.